तो चावला होता, त्याने मला एक प्रश्न विचारला, आप तो हिंदुत्व के अभिमानी है? मतलब बिल्कुल, क्योंकि मैं बहुत कड़वा हिंदू हूँ. मी म्हटलं कडवट हिंदू है, हलकट हिंदू है. आपको क्या चाहिए? हिंदू राष्ट्र चाहिए. म्हटलं राष्ट्र चाहिए, कोणाची परवानगी घ्यायची? हे हिंदूच राष्ट्र आहेत. हिंदुस्थानात हिंदू राष्ट्र नसेल तर काय पाकिस्तानात? हे हिंदू राष्ट्र आहे, कोणाची परवानगी घेण्याची गरज नाही आणि कोणीही त्याचे भानगडीत पडू नये आमच्या. ही जी एकंदर तुम्हाला भाषा त्यांच्याशी बोलायला लागते तरच ते गप्प बसतील. आणि हिंदू खास करून हलकटपणानं प्रश्न विचारत असतात, हलकटपणानं. पुष्कळाला असं वाटतं की यांच्या रक्तात काय भेसळ झाली आहे की काय, त्या क्रॉसब्रीड आहे की काय.
ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.